मसावी व लसावी संबंधी महत्त्वाची सूत्रे आपण अभ्यासूयात. पहिलं सूत्र बघा, दोन संख्यांचे गुणोत्तर एक्स वाय असून त्यांचा मसावी यम आहे, तर त्या संख्या कोणत्या? आता इथं आपल्याला जर गुणोत्तर दिला असेल आणि त्यांचा या दोन संख्यांचा मसावी यम दिलेला असेल तर आपण पहिली संख्या कशी काढायची बघा. या गुणोत्तरातील पहिली संख्या म्हणजे एक्स घ्यायचं, एक्स गुणुले गुणुले मसावी किती आहे यम. ही झाली आपली पहिली संख्या. दुसरी संख्या कशी, तरी गुणोत्तरातलं वाय घ्यायचं गुणुले मसावी यम करायचं. या गुणाकारानं आपल्याला पहिली संख्या मिळेल आणि या गुणाकारानं आपल्याला दुसरी संख्या मिळेल. लसावी कसा काढायचा? जर अशा स्वरूपाचं आपल्याला गणित दिलं तर लसावी आपण काढणार आहोत. एक्स गुणुले वाय गुणुले यम करा, म्हणजे या गुणोत्तरातली पहिली आणि दुसरी संख्या यांचा गुणाकार आणि गुणुले मसावी करा, तुम्हाला लसावी मिळून जाईल. यानंतरनं तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट करून मला सांगा की या ट्रिक्स कशा वाटल्या. तर आपण एक उदाहरण स्वरूपानं पाहूयात. दोन संख्यांचे गुणोत्तर 5:7 असून त्यांचा मसावी 10 आहे, त्यांचा लसावी काढा. तर पहिली संख्या कशी काढायची तुम्हाला सांगतो. पहिली संख्या बरोबर या गुणोत्तरातलं 5 घ्या गुणुले मसावी 10, पहिली संख्या आली 50. दुसरी संख्या कशी काढायची मित्रांनो पहा. दुसरी संख्या गुणोत्तरातलं दुसरं पद घ्या 7 गुणुले मसावी 10, 70 ही दुसरी संख्या मिळेल. लसावी काढायलाही आपण सूत्रामध्ये पाहिलेलं आहे. लसावी बरोबर 5 गुणुले 7 गुणुले 10, 10 7 70, 5 7 35 आणि 35 10 350. हा झाला या गणिताचं उत्तर. अशा पद्धतीनं आपण लवकरात लवकर ही उदाहरणे सोडू शकतो. दुसरं पहा की अशी लहानात लहान संख्या शोधा जिला एक्स वाय झेड या संख्यांनी निशेष भाग जाईल किंवा ती संख्या एक्स वाय झेड या संख्यांनी विभाज्य असेल. तर एक्स वाय झेड या संख्येने निशेष भाग जाणारी, जर आपल्याला सांगितलं लहानात लहान संख्या काढा तर मित्रांनो एक्स वाय झेड या संख्यांचा आपल्याला लसावी काढायचा असतो. लसावी लहानात लहान म्हटलं की लसावी. तर उदाहरण स्वरूपाने म्हणजे उत्तर कसं असेल, उत्तर असेल एक्स, वाय व झेड यांचा जो काही लसावी येईल तेच तुमचं उत्तर असेल. तर आता उदाहरण एक आपण घेऊया. तीन संख्या घेऊयात, 12, 16, 12, 8, 12 आणि 16. तर या तिन्ही संख्यांनी निशेष भाग जाणारी लहानात लहान संख्या आपल्याला शोधायची आहे. तर उत्तर कसं असेल? 8, 12 व 16 यांचा लसावी बरोबर 8, 12 आणि 16 यांचा लसावी येईल 48. आणि हीच ती संख्या असेल जी लहानात लहान असेल की 8, 12 आणि 16 यांनी त्या संख्येला निशेष भाग जाईल. तिसरी आपण तुम्हाला ट्रिक सांगू. अशी लहानात लहान संख्या शोधा जिला एक्स, वाय, झेड या संख्यांनी भागले असता प्रत्येक वेळी यम बाकी उरेल. लहानात लहान संख्या म्हणलं की लसावी काढायचा. लसावीचा अर्थच आहे लघुत्तम म्हणजे लहानात लहान, सा म्हणजे सामायिक आणि वी म्हणजे विभाज्य. तर एक्स, वाय, झेड या संख्यांनी भागले असता प्रत्येक वेळी बाकी किती उरते? यम उरते. तर उत्तर कसं असेल बघा. उत्तर असेल एक्स, वाय आणि झेड यांचा लसावी अधिक यम म्हणजे बाकी, जी काही बाकी उरल ते तुमचं उत्तर असेल. उदाहरण स्वरूपाने आपण पाहूयात की लक्षात घ्या, अशी लहानात लहान संख्या शोधा जिला 5, 10 व 15 या संख्यांनी भागले असता प्रत्येक वेळी बाकी 4 उरेल. तर काय करायचं बघा, उत्तर 5, 10, 15 यांचा लसावी अधिक प्रत्येक वेळेस बाकी किती उरते? 4, म्हणून अधिक 4 करायचं. 5, 10 आणि 15 यांचा लसावी येईल 30, 30 अधिक 4 बरोबर 34. हे तुमचं उत्तर असणार आहे. म्हणजे अशी 34 ही अशी लहानात लहान संख्या आहे जिला 5, 10 व 15 या संख्येने भागले तर प्रत्येक वेळेस बाकी 4 उरेल.
पाचवी ट्रिक पहा. अशी लहानात लहान संख्या शोधा जिला एक्स वाय झेड या संख्यांनी भागले असता अनुक्रमे ए बी सी बाकी उरेल. लक्षात घ्या, वरच्या ट्रिकमध्ये फक्त प्रत्येक वेळेस सारखी बाकी उरायची, या ट्रिकमध्ये मात्र प्रत्येक वेळेस वेगवेगळी बाकी उरत आहे. तर हे उदाहरण कसं सोडायचं बघा. लहानात लहान म्हणलं की लसावी काढायचा, तर आपल्याला उत्तर कसं शोधायचं ते पहा. एक्स वाय झेड यांचा लसावी, यांचा आपण प्रथमतः लसावी काढायचा आणि आलेल्या लसावीमधून के वजा करायचं. आता के म्हणजे काय, तर के म्हणजे काय मी तुम्हाला सांगतो. एक्स वजा ए, वाय वजा बी आणि झेड वजा सी या फरकातून तुम्हाला एक संख्या मिळत जाईल, ती संख्या म्हणजे के. आणि ही जी काही संख्या आहे के, ती फक्त आपल्याला वजा करायची, तुम्हाला उत्तर मिळेल. आता आपण उदाहरण स्वरूपाने पाहू. अशी लहानात लहान संख्या शोधा जिला 18ने भागले तर बाकी 1 उरते, 24ने भागले तर बाकी 7 उरते आणि 36ने भागले तर बाकी 19 उरते. तर आता इथं x म्हणजे काय असेल, x म्हणजे 18, y म्हणजे काय असेल 24 आणि z म्हणजे काय असेल तर 36. ABC म्हणजे काय असेल ते बघा, उरणारी बाकी a म्हणजे 1, b म्हणजे 7 आणि c म्हणजे 19. आता प्रथम आपण k ची किंमत काढू. K बरोबर x वजा a, y वजा b आणि z वजा c. तर x वजा a म्हणजे काय, 18तनं 1 गेले 17, y वजा b म्हणजे 24 मधून 7 गेले 17 आणि z वजा c म्हणजे 36 मधून 19 गेले 17. तर आपल्याला k ची किंमत मिळाली 17. आता आपण 18, 24 आणि 36 यांचा लसावी काढू आणि या लसावीमधून काय वजा करायचा आहे तर के ची किंमत म्हणजे 17 वजा करायचा आहे. तर लक्षात घ्या, 18, 24 आणि 36 यांचा लसावी काढायचा कसा ते मी तुम्हाला सांगतो. मोठी संख्या आहे 36, 24च्या पाड्यात आणि 18च्या पाड्यात 36 आहे का? 18च्या पाड्यात आहे परंतु 24च्या पाड्यात नाही. 24च्या दुप्पट म्हणजे 24च्या पाड्यातली दुसरी, सॉरी 36च्या पाड्यातली दुसरी संख्या घ्यायची, 36 दुने 72. आता लक्षात घ्या, 18च्या पाड्यात आहे का? आहे. 24च्या पाड्यात आहे का? आहे. 24 त्रिक 72, 18 18 चौक 72, हा झाला 72 तुमचा लसावी. आणि 72 वजा केची किंमत आहे 17. जर 72 वजा 17 केलं तर 12तनं 7 गेले 5, आजचा माघारी, आणि 7तून 2 गेले 5, 55. 55 हे तुमचं उत्तर असेल. तर लक्षात घ्या, समजा आपण 18 आणि 55ला भागलं तर बाकी आपली 18 त्रिक 54 म्हणजे बाकी 1 उरेल. 24ने भागलं, 24 दोन्ही 48 म्हणजे बाकी आपली 7 उरेल. आणि 36नं भागलं, 36 एक 36 आणि 36 आणि 19 55. अशा पद्धतीनं तुम्ही ह्या ट्रिक्स वापरायच्या आहेत जेणेकरून तुमचं लवकरात लवकर उत्तर निघेल. जर या ट्रिक्स तुम्हाला आवडल्या असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. यानंतरनं अपूर्णांकांचा लसावी बरोबर अंशांचा लसावी छेद छेदांचा मसावी. जर तुम्हाला 2/3, 4/7, 5/11 यांचा लसावी काढायला सांगितला तर हे जे अंश आहेत 2 4 5, 2 4 5 यांचा काय काढायचा लसावी छेद 3 7 11 यांचा मसावी काढायचा. आता 2 4 5 यांचा लसावी येईल 20 छेद 3 7 11 यांचा मसावी. 3 7 11 या मूळ संख्या आहेत आणि मूळ संख्यांचा मसावी 1 असतो, म्हणजे तुमचं उत्तर आलं 2/3, 4/7 आणि 5/11 यांचा लसावी बरोबर 20 हे तुमचं उत्तर असेल.
जर तुम्हाला विचारलं गेलं परीक्षेमध्ये, जर तुम्हाला विचारलं गेलं की अपूर्णांकांचा मसावी काढा, अशा वेळेस सूत्र काय आहे बघा, अपूर्ण अंशांचा मसावी छेद छेदांचा लसावी. तर 2/3, 4/5 आणि 3/7 यांचा मसावी काढायचा असेल तर इथं अंश आहेत 2, 4, 3 यांचा मसावी काढायचा, छेद 3, 5, 7 यांचा लसावी काढायचा. ते तुमचं उत्तर असेल 2, 4, 3 यांचा मसावी किती येईल, तर यांचा मसावी हा 1 येईल आणि 3, 5, 7 यांचा लसावी, लक्षात घ्या 3, 5, 7 या मूळ संख्या आहेत, त्यांचा लसावी म्हणजे त्या तीन संख्यांचा गुणाकार असेल. 5 7 35 आणि 35 त्रिक 105. तुमचं जे फायनल उत्तर असेल ते 1/105 हा झाला या संख्यांचा मसावी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.